लहान मुलांमध्ये जंत कसे ओळखावे? मुलांना भूक लागत नसेल, पोट साफ होत नसेल, पोट दुखत असेल, संडासची जागा किंवा लघवीची जागा खाजवत असेल, दात चावण्याची किंवा नखे खाण्याची सवय असेल, झोपेमध्ये बोलणे, बडबड करणे, झोपेत अंथरुणात लघवी करणे, त्यानंतर माती लेखन खाणे, भिंतीचा रंग खाणे, टूथपेस्ट खाणे या पद्धतीच्या सवयी असतील, त्यानंतर दात वाजवणे किंवा दाताला कीड लागणे, गोड पदार्थ खाण्याची इच्छा होणे किंवा सतत वेफर्स, बिस्किट, चॉकलेट यांची मागणी मुलांकडून होत असेल तर नक्कीच मुलांना जंतांचा त्रास आहे. त्यासाठी आपण घरगुती काय करू शकतो तर मुलांना सर्व शिळे पदार्थ, बेकरीचे पदार्थ, चॉकलेट, बिस्किट पूर्णतः बंद केले गेले पाहिजे. दूध आणि दुधाचे पदार्थ बंद केले पाहिजे. दूध द्यायचे असल्यास त्यामध्ये अद्रक, हळद आणि वेखंड टाकून दिलं गेलं पाहिजे. त्यानंतर पाणी उकळून थंड करून द्यायला हवं. दर रविवारी करंजाची 2 पानं तुपात परतून द्यायला. दीर्घकाळापासून मुलांना जंतांचा त्रास असेल तर पुढे जाऊन फंगल इन्फेक्शन, त्वचा विकार, दमा, अस्थमा यासारखे आजार गंभीर स्वरूपाचे होण्याची शक्यता असते. त्यामुळे जवळच्या तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरांना दाखवून तुम्ही जंतांचे विशेष बस्ती किंवा जंतांची चिकित्सा करून घेणं आवश्यक आहे. धन्यवाद.